जग बघणं, work exchange नावाची काहीतरी नवीनच आयडिया काढणं, ही सगळी जी चेन चालू झाली ना, ही कशी काय झाली?
मला असं वाटतं की मला कायमच जगाबद्दल एक खूप उत्सुकता होती, कुतूहल होतं. तर ते कायमच होतं. त्यातनं मी जर्मन भाषा शिकले आणि मला एवढी आवडली ती भाषा की त्यातच मग पुढे टीचर्स ट्रेनिंग कोर्स केला आणि शिकवायलाही लागले. पण मी स्वतः जर्मनीमध्ये काहीच वेळ घालवला नव्हता, त्यामुळे स्वतः त्या देशात जाऊन काहीही प्रॅक्टिकल अनुभव माझे नव्हते. मॅक्सम्युलर भवनमध्येच शिकवत होते, तर तिकडे शिकवायची पद्धत पण अशी असते की तुम्ही जास्त प्रॅक्टिकल कम्युनिकेशन शिकता. ब्रेड विकत कसा घ्यायचा, ट्रेनचं तिकीट कसं काढायचं, अशा टाईपची कम्युनिकेशन शिकता. ते सगळं मी शिकवत होते. मी स्वतः एकदाही ब्रेड विकत घेतला नव्हता जर्मनीमध्ये. तर हां, तिथे मग मला असं वाटलं की हे नाही वाटत आहे मला बरोबर, काहीतरी मला तिकडे स्वतः जायचंय, पण स्वतःच्या बळावर जायचंय, उगाचच पैसे घेऊन वगैरे असं नाही.
ओके. हां.
आणि मी नुकताच चालू केलेलं शिकवायला, सो मी असे मार्ग शोधत होते की मला जास्त काळ राहता येईल त्या देशामध्ये, तिकडच्या लोकल्स बरोबर जास्त संपर्क मिळेल, कल्चर बघता येईल जवळून, असं काही आहे का असं मी शोधायला लागले.
हां.
त्यातनं हे सापडलं आणि करायला लागले.
म्हणजे तू काय काय तऱ्हेची कामं केली आहेस ग आतापर्यंत?
<laughs> खरंच काहीही केलंय. म्हणजे ते वेबसाईट्स असतात काही ठराविक, जिकडे तुम्ही जाऊन शोधू शकता की असे कोणी होस्ट आहेत का ज्यांना कामाची गरज आहे. तिकडे युरोपमध्ये कसं होतं, माणसं कमी पडतात, त्यामुळे त्यांना मदत हवी असते. माझ्यासारखे प्रवासी असतात ज्यांना हवं असतं ना, म्हणजे फूड, स्टे असं सोय करून हवी असते, त्यामुळे ते उत्तम कॉम्बिनेशन होतं.
हां.
खूप प्रकारची मदत खरं तर हवी असते. काही लोकांना बागकाम हवं असतं, कन्स्ट्रक्शन वर्क हवं असतं, कधी-कधी फक्त माझ्या मुलाला तू भाषा शिकव, इंग्लिश शिकव असं, किंवा किचनमध्ये मदत हवी असते. मग तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला कुठे जायचंय आणि काय प्रकारची मदत करायची. मी भांडी घासली आहेत, मी कुत्र्यांना फिरवलंय, लहान मुलांची काळजी घेतली आहे, स्वयंपाक केलाय, गटारं बनवली आहेत कॉन्क्रीट मिक्स करून स्लॅब वगैरे एकदम, म्हणजे इकडे जे कधी आपण विचार पण करणार नाही, म्हणजे असे युनिव्हर्सिटीत वगैरे शिकलेली लोकं कॉन्क्रीटचा स्लॅब फ्लॅट झाली आहे की नाही हे कधी बघायची वेळ येत नाही, पण ह्या माध्यमामुळे मला तीही कामं करता आली आणि त्यात शिकण्यासारखं एवढं असतं.
म्हणजे त्याच्यामध्ये आपण काहीतरी त्या कुटुंबाला योगदान देतो आणि मग आदरातिथ्य घेतो.
अगदी बरोबर.
आता आपण ना तुझ्या पहिल्या सोलो ट्रॅव्हलकडे येऊया.
पहिला सोलो ट्रॅव्हल माझा तर भारतातच होता. मी उत्तराखंडमध्ये गेले होते.
बर.
आता जर्मन जसं शिकत होते तसंच माझं फोटोग्राफीमध्ये पण करिअर चालू झालं होतं.
चालू होतं.
मला देहरादूनमध्ये एक लग्नाची असाइनमेंट मिळाली होती, तर त्यानिमित्ताने मी तिथे गेले. मला फिरायचं पण होतं स्वतःचं एकटीने. उत्तराखंडमध्ये रानीखेत जवळ एक अगदी छोटं गाव आहे, गल्ली बशेरा असं त्या गावाचं नाव आहे. जेमतेम 20-30 घरं असतील त्या गावात. गाडी पण जात नाही, पायी जायला लागतं. डांबरी रस्त्यात एका ठिकाणी तिथे थांबून चालत असं जायला लागतं त्या गावात.
हं, हं, हं.
तिथे जाऊन राहिले होते. असं म्हणजे पहिल्यांदा मी अनुभवलं की आपण जेव्हा कोणाच्या घरी राहतो, त्यांच्या घरी असं काही ट्रॅव्हलर म्हणून नाही राहत, तुम्ही त्यांचे गेस्ट होतात.
गेस्ट म्हणून राहत.
हो, आणि इतक्या मायेने आणि आपुलकीने त्यांच्या घरातलं जेवण, त्यांची लहान मुलं, मग हे जीवन, त्यांचं घरातलं किचन, असं एकदम एक इंटिमेट ॲक्सेस मिळतो आपल्याला एका नवीन आयुष्यात.
<chuckles>
मी खूप शिकले त्यांच्याकडे. असं म्हणजे माझ्या पिढीच्या लोकांना पाटा वरवंटावरती चटणी कशी करतात हेही माहिती नसतं.
<laughs>
इतक्या साध्या साध्या माणसांच्या घरी मी राहिले ना, तिथे खऱ्या अर्थाने मी मनाने श्रीमंत माणसं म्हणजे काय हे बघितलं. गायीने आज एवढं दूध दिलंय ते आपण सगळे मिळून पिऊया. ही श्रीमंती ना शहरात मला दिसलीच नाहीये.
हा जो कॉन्ट्रास्ट आहे ना, तू किती चांगली फोटोग्राफर आहे ते सुद्धा आम्हाला आपसुकच कळतंय.
<chuckles>
<chuckles> हा, की त्याच्यामधले रंग, त्याच्यातले प्रकाश, त्याच्यातल्या व्यक्ती, म्हणजे मला असं दिसतंय की ही जी घेऊन जाते तो सिलेंडर, तिचं चेहऱ्यावरती हास्य आहे, म्हणजे बहुतेक सिलेंडर भरलेला आहे, कारण तो घरी गेल्यावरती ती तो लावणार आहे आणि स्वयंपाक करणार आहे, तिची सोय होणार आहे.
हं, हं. तेच. हो. अगदी बरोबर.
हे मला जेवणाचं चित्र तिच्या डोळ्यामध्ये दिसायला लागलं.
अगदी. आणि मागे ती वाट बघा किती लांब आहे. मग ती किती लांबून ती तो सिलेंडर डोक्यावर घेऊन आली आहे.
हो ना हो.
आणि अनवाणी बिंदास डोंगर, दम पण लागत नाही, म्हातारी माणसं एकदम फटाफट डोंगर चढून जात होते. मला लाज वाटत होती स्वतःची पण.
<chuckles> क्या बात है.
<laughs> आणि ह्याच उत्तराखंडमध्ये एका ठिकाणी एका फॅमिलीत राहिले आणि ती फॅमिली एकदम कॉन्ट्रास्ट, वेगळं जग होतं पुन्हा, कारण त्या फॅमिलीचं नाव स्मेटचेक्स असं आहे.
पुढे.
ते कॉलोनियल जुनं घर होतं एकदम.
हो.
हे त्यांचं घर आहे हा.
हं.
तर हे कुठलंच हॉटेल नाही आपल्याला देऊ शकणार ना असं. म्हणजे त्यांच्या मुलांनी केलेले पेंटिंग्ज होते घरात, त्यांना आवडणारी पुस्तकं, त्यांच्या मुलांबरोबर मी फिरायला जायचे, काय बागेतले जर्दाळू घेऊन खायचं, असं हे नाही मिळत.
वाह!
हॉटेलमध्ये राहिलो ना आपण तर हे असं जग नाही बघतायत.
नाही बघता रे.
<chuckles>
मला सांग, एका बाजूला ना खूप अशी विलास ज्याच्या जिकडे आहे अशी लग्न तू कव्हर करतेस, आणि दुसऱ्या बाजूला ना गाईने दिलेलं दूध आता सगळेजण निरसं दूध पिऊया.
हो,
हा, काय वाटतं ग हे दोन्ही अनुभव घेताना?
खरंच. असं वाटतं की जग केवढं मोठं आहे. म्हणजे हे जर मी केलं नाही आणि फक्त लग्न हे माझं पूर्ण जर आयुष्य असतं तर माझा वर्ल्ड व्ह्यू काय असता ना.
किती लिमिटेड असता. प्रवासाची ती जादूच आहे. प्रवास केल्यामुळे आपल्याला दुसऱ्या लोकांचे आयुष्य खूप जवळून बघता येऊ शकतात.
आणि अशा तऱ्हेने प्रवास केल्याने आता ना मी मगाशी म्हणालो की तू फोटोग्राफर आहेस आणि ट्रॅव्हलर आहेस, तर त्याच्यातली तुझी जरा तुझं सिलेक्शन <chuckles> ते आम्हाला दाखव की you as a traveller and you as a photographer.
हो, हो. <laughs> तुम्ही जेव्हा फोटोग्राफर असता ना, it's a blessing and a curse both all at once. बऱ्याचदा असा डायलेमा होतो की हा क्षण मी आता अनुभवू का फोटो काढू?
तुला माहितीये आमच्यातले बरेच जण ना क्षण अनुभवण्याच्या आधीच फोटो काढतात,
<laughs>
नंतर ठरवतात अनुभवायचं का नाही ते.
खूपदा असं होतं की म्हणजे काही काही माणसांबरोबर भेटल्यावर असं होतं की ही व्यक्ती काय सुंदर प्रकाशात बसली आहे, आता मी फोटो काढला तर किती छान येईल फोटो. पण मी बॅगेतून कॅमेरा काढला की ती व्यक्ती जशी बसलेली असते तशी बसतच नाही. नसतो.
म्हणजे असं झालं की फोटोग्राफरचा चेहरा फोटो काढण्यासारखा होतो.
<chuckles> <laughs>
आता तुझे काही फोटो तू दाखवतेस आम्हाला.
हां. असा work exchange जेव्हा मी करते ना, तेव्हा हे नक्कीच बघण्यासारखंच. कारण तुम्ही जेव्हा 2च दिवस कोणाकडे जर जर राहिलात, तर तुम्ही त्यांच्यासाठी अननोन स्ट्रेंजर असता तुम्ही, म्हणजे अपरिचित. ते ते का तुम्हाला तो त्यांचे खरे रंग, अगदी त्यांची पर्सनॅलिटी, the डेप्थ कसे आणि दाखवणं वल्नरेबिलिटी असं दाखवणं सोपंच नाही, म्हणजे नाहीच जमत.
दाखवतील.
त्यामुळे थोडा वेळ मात्र जर त्यांच्याबरोबर घालवला, ते पहिले काही दिवस कॅमेरा काढायचाच नाही, काही दिवसांनी काढलात तर त्यांना तो कॅमेरा दिसतच नाही, त्यांना व्यक्ती दिसते कॅमेरा मागची.
वा,
जेव्हा तो असा कॅमेरा दिसतच नाहीये, फक्त कॅमेरा मागची व्यक्ती दिसते, असं ती स्टेज जेव्हा येते ना, तेव्हा असे फोटो आहेत. त्याच घरातल्या या आजी आहेत ज्यांना मी <laughs> आणि हे त्या गावातले फोटो आहेत उत्तराखंडच्या.
ते आपण किती गोड हसतायत ना. <chuckles>
आणि हा फोटो, मी ह्या फोटोचं नाव लाईफ लाईन्स असं दिलंय, कारण त्यांच्या हातांवरच्या रेषा त्यांच्या आयुष्याबद्दल काहीतरी सांगतायत. आणि त्या त्यांच्या घरी गेले की ते कौतुकाने मला त्यांच्या नातवंडांचे, त्यांच्या मुलांचे फोटो असे लावून मला दाखवत होते.
आहा, वा वा,
अशी गंमत सगळी बघता येते. मी ग्रीसमध्ये गेले होते, तिकडची गोष्ट आहे ही की ब्लू केव्ज नावाच्या अशी एक नेचरमध्ये फिनॉमिनन आहे की पाणी जेव्हा असं गुहेत जातं तेव्हा निळं दिसतं पूर्ण. हा असा एक क्षण होता जेव्हा मी फोटो काढूच शकले नाही, कारण पोहत पोहत गुहेच्या आत गेले, कॅमेरा नेणं अशक्य होतं, त्यामुळे तिथे जायच्या आधी काढलेत फोटो तेवढेच.
हो.
पण नंतर बोटीतनं सूर्य पाण्याखाली जात असताना शेवटचा एक क्षण जो असतो की तो दिसतोय अजून, पण अजून पूर्ण खाली गेला नाहीये, त्याचा हा एक फोटो आहे.
वाव.
हा जर्मनीत काढलेला फोटो आहे. एक लहान मुलगा पतंग उडवतोय आणि त्याचे वडील त्याला शिकवतात. एका बेटावर काढलेला फोटो आहे. त्यामुळे मागे तर कधीही पाऊस पडणार आणि त्यांचं जर्मनमध्ये संभाषण चालू होतं की अरे चल आता आत बास, पाऊस पडेल कधी पण. आणि तो हट्ट करत होता की नाही अजून 2 मिनिटं, अजून 2 मिनिटं.
असे क्षण येतात.
क्या बात! हे जे एक्सप्लोरेशन सगळं सुरू झालं ना, बाहेरच्या जगाचं आणि त्याचबरोबर तुझ्या आतल्या जगाचंही, त्याची सुरुवात ही जर्मन पासून झाली.
हो.
त्याच्याबद्दल जरा सांग की हे कसं झालं?
ॲक्चुअली नॅचरल प्रवास काय आहे, की आपण कुठल्यातरी देशात जातो, ती भाषा नवीन आहे म्हणून ती शिकतो. आधीच आपल्या कानावरती पडत असते. आणि माझं उलटं झालं, मी खूप शिकले, शिकवलं सुद्धा आणि मग गेले.
हं.
तर माझं वेगळंच होतं. मी तिथे कारण एकदम फ्लुएंटली जर्मन बोलते ना तिकडच्या लोकांची, तर त्यांना मला वेगळं सांगायला लागतं की मी जरी बोलत असेन भाषा नीट तरी मला इकडची खूप माहिती नाही आहे, कारण मी जगले नाही आहे इकडे. की बसमध्ये बटन दाबलं तरच ती बस थांबते त्या बस स्टॉपवर, नाही तर थांबतच नाही. अशा गोष्टी मला माहितीच नव्हत्या. पण जर्मन बोलत असल्यामुळे लोकांना वाटायचं की हां, हिला माहितीच असेल. असे उलटे प्रॉब्लेम्स यायचे मला. पण तरीसुद्धा मी work exchange केल्यामुळे ना मला खूप हँड्स ऑन आणि ग्रास रूट लेवलला अनुभव मिळाले जर्मनीमध्ये सुद्धा.
हं.
कोणाचा वाढदिवस आहे तर त्यांच्या फॅमिलीतल्या छोट्या छोट्या इव्हेंट्समध्ये तुम्ही त्याचा एक भाग बनता ना, तो अनुभव खूप वेगळा आहे.
हं.
म्हणजे त्यात एक ऊब असते जी तुम्हाला एरवी नाही मिळू शकत.
ही खरी संस्कृती आपल्याला भेटते, नाही का, त्या त्या देशातली.
हो. हो.
इतकं सगळं फिरत असताना सगळं काही एकदम सुखद वगैरे झालं नसणार ना, म्हणजे काही चुका तू केल्या असतील, काही घोळ घातले गेले असतील, तर प्रवासातील चुका आणि घोळ.
हो. बऱ्याचदा आता तुम्ही एकदम अनोळखी ठिकाणी जातात, अनोळखी लोकांच्या घरी राहता, त्यामुळे त्यात अननोन्स तर इतके आहेत की हमखास तुमच्या अपेक्षेपेक्षा वेगळं काहीतरी घडतं. आणि आता ह्याला चूक म्हणायची की नाही माहीत नाही, पण घोळ मात्र त्याच्यामुळे नक्की होतात की अरे मला वाटलं होतं की त्यांची अपेक्षा माझ्याकडून काय होती, माझी त्यांच्याकडून काय होती.
हां. घोळ होतो.
ह्याच्यात कधी कधी कम्युनिकेशनमध्ये गॅप राहतं, तारखेचे घोळ होतात. मी तर हमखास जिकडे जिकडे आकडे आहेत तिथे मी घोळ घालतेच.
तर
पण असे घोळ झाले की एकटं असल्यामुळे ना ते निस्तारायचे पण आपण स्वतःच असतात. हे मला स्वतःमध्ये खूप जाणवलं की इकडे मी जर काही घोळ घातला आणि माझ्यामुळे दुसऱ्यांना गैरसोय झाली तर मी स्वतःशी खूप घाण बोलते की असं कसं करू शकलीस तू, एवढं साधं तुला कळत नाही. पण तिकडे असताना ना असे घोळ जेव्हा होतात तेव्हा कोणीच नसतं ना जज करायला की आपण काहीतरी मेजर घोळ घातलाय, माती खाल्ली आहे. पण ते बोलायला जे असतात लोक ते आपल्याला आयुष्यात परत कधीच भेटणार नसतात.
हं.
त्यामुळे त्यातनं जे शिकायचं असतं ना ते पटकन शिकलं जातं.
हां, आता जरा प्रॅक्टिकल सांग, म्हणजे प्रत्यक्ष घटना सांग.
<laughs> ह्या फोटोमध्ये दिसतंय की मी अशी बसली आहे माझ्या पायात, कारण काटा गेलाय. कारण मी बूट एका ठिकाणी ठेवून गेले आणि अशीच डोंगरात चढत गेले आणि मग परत येताना माझ्याकडे बूटच नव्हते. मग माझ्या पायात काटे गेले आणि मला फुल भीती वाटत होती अख्खा वेळ की माझ्याकडे बूट नाहीत, बूट नाहीत, काय होईल, काय होईल. आणि माझ्याबरोबरची जी माझी होस्ट होती ती म्हणाली, खरंच काय होईल जर नसतील तुझ्या पायात बूट तर काय होईल? आणि मग मला असं जाणवलं की काय होईल खरं तर, फार तर फार काय काटे जातील पायात. आणि गेले, पण ते काढले, काहीच झालं नाही खरं तर. नुसतीच भीतीच वाटत होती खूप.
म्हणजे अशा प्रकारे तू खरं तर भीतीचा काटा काढलास.
<laughs> मी अशा ठिकाणी राहिले जे म्हणजे काय ते ती एक खुर्ची आणि ते अशा पडलेल्या गोष्टी, ते त्या व्यक्तीचं घर होतं.
<chuckles>
तर असे म्हणजे जेव्हा ते म्हणतात की तुम्हाला राहायला आणि खायला आम्ही देऊ जागा, कधी-कधी जागा अशी दिसते.
<chuckles>
अशा अडचणी नक्कीच येतात. पण तेच होतं की आपण एकटं असतो ना, तुमच्याबरोबर तुम्हाला आधीपासून ओळखणारी लोकं तुमच्याबरोबर नसतात. त्यामुळे असं कोणी म्हणायला नसते तू इकडे राहणार वगैरे, ते सगळं आपणच स्वतःशी बोलत असतो.
हं. आणि आपण सुद्धा ज्यांच्याकडे नियमितपणे कटकट करतो तीही माणसं नसतात.
तीही माणसं नसतात. एक्झॅक्टली.
हं.
आणि त्यामुळे तुम्ही तुमच्या कॉन्टेक्स्टच्या बाहेर जेव्हा जाता, जेव्हा कोणीच तुम्हाला ओळखणारं आजूबाजूला नाहीये आणि जे नवीन लोकं आहेत तेही तुम्हाला आयुष्यात परत कधीच भेटणार नाहीयेत, तेव्हा तुम्हाला खरंच कळतं की तुम्ही कोण आहात. मी स्वतःलाच कधी-कधी सरप्राईज करते की ओ, हे पण माझ्यात आहे ही कपॅसिटी, असं जाणवतं.
म्हणजे there are surprises and there are shocks.
Yes.
हा जो अनपेक्षितपणा आहे ना त्याच्याबद्दल काहीतरी सांग.
अनपेक्षितपणा, अनसर्टन्टी, हे जे अननोन, ह्या ज्या गोष्टी आहेत ज्याची आपल्याला मेन भीती असते कुठेही आपण, म्हणजे इथे काय आणि म्हणजे प्रवास करत असताना काय आणि नसताना काय, त्या गोष्टींची भीती खूप मोठी असते.
हं. हं, हं. हं.
It's a big emotion. त्याचं करायचं काय, म्हणजे ती जात तर नाही ती, कारण प्रायमल आहे खूप.
हं.
प्रवासात आढळलेले ती जी भीती आहे खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे मी स्वतः जेव्हा जाऊन बघते की ओ, जेव्हा जेव्हा मला ही वाटली आहे तेव्हा मी ॲक्च्युली त्या भीतीला नको नको हे नको असं करायच्या ऐवजी जेव्हा म्हणले की ओके वाटली आहे भीती पण ठीक आहे, it's okay, I will live with that fear for some time. ते एम्ब्रेस केली ना ती भीती, तर ॲक्च्युली ती विरघळून जाते.
भीतीला एम्ब्रेस करणं म्हणजे काय असतं?
ती वाटली तर नको नको बाबा हे नको मला, हे अजिबात नको, असं जेव्हा नी जर्क रिॲक्शन असते ना आपली, हां नकोच हे मला अनुभवच नको, मला त्याची भीती वाटते.
हां. हं, हं. तेव्हा आपण तिला दूर लोटतो. हं.
हा जो आपण स्वतःबद्दल स्वतःला सांगितलेली जी गोष्ट आहे ती पण आपणच सांगतोय, त्यामुळे ती बदलता येऊ शकते. हा मला अनुभव प्रवासातून मिळाला.
म्हणजे ही भीती आहे, पण ही भीती सुद्धा माझी आहे.
हो.
मला एक गोष्ट सांग, आपण माणसं आहोत, मग आपल्याला तिकडे माणसं भेटतात, मग ती आपल्याला आवडतात, मग आपलं त्यांचं नातं जमतं.
हो.
आता जायची वेळ येते.
हो.
प्रवास आपल्याला असा अटॅच करतो व्यक्तींबरोबर आणि नंतर टाटा बाय बाय डिटॅच करतो.
हो.
हा अनुभव कसा असतो?
हा अनुभव खूप अवघड असतो नक्कीच. कारण कधी-कधी ना अशी माणसं भेटतात, की असं वाटतं, की हे माझ्या आयुष्यातली इतकी म्हणजे जर हे माझ्या शहरात किंवा माझ्या जवळ राहणारी व्यक्ती असती, तर मी या व्यक्तीला रोज भेटले असते. इतकं जुळून येतं.
<chuckles>
98% ह्याचीच शक्यता आहे, की मला ही व्यक्ती परत कधीच भेटणार नाही.
कधीच भेटणार नाही.
हो. To be attached or not to be, that is the real question.
Real question.
<laughs> कारण कधी-कधी तर हे मी भारतात काढलेले फोटो आहेत हां. तर हे ना असे फक्त मी कुठनं तरी पास होतीये आणि मला दिसलं काहीतरी, कोणीतरी दिसलं. त्यांच्याशी मी 2-3 मिनिटं बोलले, त्यांचा फोटो काढला आणि पुढे गेले. तरी पण they have had an impact on me. पण मला फॉर एक्झाम्पल त्यांची नावंही माहिती नाही. तरीही मी त्यांच्याशी अटॅच्ड असते, पण एवढं डीप कनेक्शन होत नाही, त्यामुळे ठीक आहे. पण आता work exchange केल्यानंतरचे जे फोटो आहेत माझे, काही लहान मुलांची मी जेव्हा काळजी घेतली आहे, काही घरांमध्ये 2-2, 3-3 आठवडे राहिली आहे, तिथून जेव्हा निघायची वेळ येते <laughs> तेव्हा खरंच कधी-कधी अगदी रडू पण येतं.
<chuckles>
आता हे बाळ आहे ते लिटरली त्याने माझ्या डोळ्यासमोर त्याचं पहिलं पाऊल टाकलं, ते चालायला शिकत होतं आणि मी तिकडे होते आणि मी त्यांचे फोटो काढून त्यांना दिले. खूप असे हळवे करून टाकणारे प्रसंग असतात. पण ही पण किती मोठी शिकवण आहे की आपल्याला निघताना त्रास होतो म्हणून म्हणजे त्या रिलेशनशिपमध्ये इन्व्हेस्टच नाही करायचं का स्वतःला? त्यातनं मिळालेलं पण किती आहे ना, मग त्यातनं जे मिळतं ते घेऊन पुढे जाता आलं पाहिजे ना.
क्या बात!
<laughs>
आता मला सांग, म्हणजे ही सगळी बाळं किंवा ही माणसं ह्यांच्याबरोबर तू क्लिक झालीस.
हो.
असं कधी झालंय का की हा होस्ट आहे त्याच्याबरोबर क्लिक झालंच नाही?
असं ॲक्चुअली एकदाही झालं नाही इंटरेस्टिंगली.
हो का?
हो, कारण मी भारतातून एकटी जात असल्यामुळे मी हा रिसर्च मात्र खूप करते आधी, की ते होस्ट कोण आहेत आणि त्यांच्याबरोबर आधी खूप माझं एक्सचेंज होतो.
हां.
त्यातनं मला जाणवतं की ओके ह्यांच्याबरोबर ओके वाटतं, ह्यांच्याबरोबर नाही. त्या इन्स्टिंक्टला मी खूप महत्त्व देते.
महत्व देतेस.
कधी-कधी सगळं उत्तम असतं, पण त्या माणसाशी बोलल्यावर असं वाटतं की नको. त्या इन्स्टिंक्टला मी खरंच तिथे मी इंटलेक्ट आणत नाही मध्ये, इन्स्टिंक्टलाच जास्त महत्त्व देते.
महत्व.
आणि त्यामुळे असं नाही झालेलं की तिथे गेल्यावर माणूस क्लिक नाही झाला. पण असं कधी-कधी झालंय की हे काम मला वाटलं होतं तसं नाहीये, मला हे आवडत नाहीये किंवा तिथे बाकीचे आलेले आवडत नाहीत. पण त्यातसुद्धा तुम्ही जगायला तरीही शिकता, त्यांना त्यांची स्पेस द्यायची, आपण आपली क्रिएट करायची, बाउंड्रीज सेट करायची, ह्या सगळ्या त्यातलं लर्निंग आहे ते करत करत जाता येतं पुढे.
काही सवयी आपल्या बदलाव्या लागतात का?
नक्कीच.
हां.
सगळ्यात मोठी सवय म्हणजे पूर्वकल्पना न बाळगता कुठेतरी कोरी पाटी करून जाता येणे, आणि ही किती अवघड गोष्ट आहे.
पण ते जर करता आलं तर अनुभव इतके चांगले मिळतात. कारण आपण कधी-कधी ना असं ठरवूनच जातो की हां, मी इकडे जाऊन ना हे करणार आहे, मला तिकडची माणसं अशी असतात, मग मी असं करीन, मग मी हे 4 फोटो काढून घरी येईन, मग Instagramवर टाकेन, विषय संपला. असं करून तुम्ही गेलात तर अपेक्षा भंग होण्याचे चान्सेस खूप जास्त.
<chuckles>
पण अपेक्षाच न ठेवता जेव्हा तुम्ही जाता, म्हणजे सगळे बेसिक सिक्युरिटीच्या गोष्टी बघून जावंच लागतं.
हं.
कारण मी एकटी स्त्री जात असते त्यामुळे असं नाही करता येत की हां, मी जाईन आणि बघ, असं नाही करता येत. पण जर बाकीच्यांनी त्या वेबसाईटवरती, कारण कमेंट्स वगैरे असतात ना आधीच्या ट्रॅव्हलर्सचे, ते वाचून जाते मी की सेफ आहे ना.
हो.
ते बेसिक तुमच्या जीवाला धोका नाही हे जेव्हा तुम्हाला माहिती आहे, तेव्हा तुम्ही जेव्हा जाता ना तेव्हा खरंच कोरी पाटी करून जाता येणं हे खूप महत्त्वाचं
हे खूप महत्वाचं. एखादा प्रवास ना पूर्ण होतो, हं?
आहे.
खूप काळ लोटतो. पण एखादा अनुभव, एखादा क्षण असा असतो, की जो कायम कोरलेला राहतो मनात.
हो.
तर तसे काही आमच्यासाठी दाखव.
मी एका वर्क एक्सचेंजमध्ये ह्या जर्मन 2 लहान मुलांबरोबर काम केलं. ते शाळेतली मुलं आहेत, 8वी 9वीतली अशी. त्यांच्याबरोबर मी शेतात काम केलं.
बरं.
तर आम्ही रोज शेतात काम करायचो. मग ते मला त्यांचं काय काय, ही टीचर बोर आहे, ह्यांनी हे फार होमवर्क देतात वगैरे अशा ते गप्पा मारायचे. मी माझं सांगायचे. आणि मग रात्री जेव्हा आम्हाला सुट्टी मिळायची, त्यांनी मला त्यांची आवडीची गाणी ऐकवली, ते आमच्याकडचे डान्स बिन्स, असं आमचं खूप जवळनं हे झाला. आणि ती जी मुलगी आहे तिने आमच्या तिघांचं चित्र काढलं आणि तिने मला गिफ्ट केलं ते.
काय?
आणि अजून एक आहे, आता हा काय फोटो ग्रेट नाही आहे, पण तुम्ही बघताय की हा एक केक आहे, जर्मनीत मी खाल्लेला एक केक आहे.
हां.
स्वित्झर्लंडमध्ये एका छोट्या गावात आम्ही राहत होतो. ते म्हणाले की आम्ही दरवर्षी डोंगरात एक आजी आजोबा आहेत, ते रेस्टॉरंट चालवतात. पण रेस्टॉरंट म्हणजे काय, असं आपलं कसं खानावळ असतं ना छोटं, दोनच जणं चालवतात, सगळं दोघेच करतात, अशा टाईपचं ते होतं.
हं, हं.
आणि ते खूप आत आहे डोंगरात, चालत जायला लागतं, असं त्यांना फोन करून सांगायला लागतं की आम्ही येतोय. मग ते सांगतात की आमच्याकडे हे तर एवढंच मिळेल, अशा प्रकारचं ते होतं.
बरं.
तर आम्ही गेलो तिथे आणि तिथे जे जर्मन बोलतात ते खूपच निराळं जर्मन आहे, खूप डायलेक्ट. त्या डोंगरात आपल्याकडे कसं पहाडी भाषा वेगळी आहे ना, ती हिंदी येत असेल तरी ती समजते, पण प्रत्येक शब्द समजेल असं नाही, तसं ते जर्मन वेगळं होतं.
हो, हो.
तर त्यांना खूपच कौतुक वाटलं त्या आजी आजोबांना, 2 वेण्या घातलेल्या अशा एक आजी होत्या आणि आजोबा, की इंडियातनं कोणीतरी आलंय, ते जर्मन बोलतात. त्यांनी मला मोठं जेवण आणि असं काय काय दिलं. आणि मग शेवटचा कोर्स हा केकचा असतो ना, तो केक दिला आणि त्या आजींचे एकदम डोळे पाणावले आणि त्या आमच्याच बरोबर टेबलवर येऊन बसल्या. मला असं पुसट मध्ये मध्ये कळत होतं, कारण त्यांची भाषा वेगळी होती. पण मला थोडंच कान देऊन ऐकलं तेव्हा कळलं की हा त्यांचा त्या रेस्टॉरंट चालवण्याचा शेवटचा दिवस होता.
ओह!
ते म्हणले आता आमची वयं झाली आहेत, आम्हाला काही जमत नाही आहेत, आम्ही नातवंडांकडे चाललो, नातवंडांबरोबर आता वेळ घालवायला चाललो.
पण उद्यापासनं हे आम्ही इकडे काम नाही करणार, त्यामुळे हे बंद. त्यामुळे हा शेवटचा केक त्यांनी मला दिला आणि हा केक खायला लोकं त्या डोंगरातल्या छोट्या रेस्टॉरंटमध्ये यायचे.
वाह!
आणि त्या आजी इतक्या गोड होत्या, त्या मग त्या स्विच माझ्याशी बोलताना माझं जर्मन बोलत होत्या. <laughs> तर माझ्याशी बोलताना त्या म्हणल्या की मी तुला काहीच देऊ शकत नाही, पण मी ह्या केकची रेसिपी तुला देते. असं करून त्यांनी मला आता ह्या गोष्टी आहेत, हे कसं देणार? तर ती रेसिपी माझ्याकडे अजून पण आहे लिहिलेली आणि ह्या गोष्टी आपल्याबरोबर राहतात.
ह्या गोष्टी आपल्याबरोबर राहतात आणि ह्या गोष्टी आपल्याला सतत समृद्ध करत राहतात.
नक्कीच.
असं कधी होतं का गं, की दोन टोकाचे विचार हां, म्हणजे असा विचार की पुरे बाबा आता प्रवास, आणि दुसरा विचार की आत्ता ना प्रवासाला निघायलाच पाहिजे.
अगदी होतं. म्हणजे प्रवास करत असताना मला खूप क्वचित असं होतं की आता हे बास, मला परत यायचंय. पण सतत चेंज, सतत तुम्ही दर काही आठवड्यांनी नवीन कुटुंबात पुन्हा अटॅच व्हा, पुन्हा डिटॅच, ह्यानी एक्झॉशन येतं थोड्या वेळाने. आणि मग असं होतं की आता मला ते जमणारच नाही आहे परत स्वतःला एवढं इमोशनली इन्व्हेस्ट करायचं, मग परत काढायचं, परत एकदा नको, आता बास.
हं. बरं आहे. आता
असं जेव्हा होतं तेव्हा वाटतं की आता, किंवा आजारी पडलो बाहेर एकटे असताना की असं वाटतं की प्लीज कोणीतरी मला हातात वरण भात आणून द्या, मला नाही आता हे एकटं बिकटं.
<laughs> प्रवासाची जादू ही कशा कशात आहे?
<laughs> मला असं वाटतं की प्रवासाची जादू ह्याच्यात आहे की आपण वेळ ही गोष्ट खूप वेगळी अनुभवतो. काही प्रवासांमध्ये असं वाटतं की एका दिवसात एवढे तास असतात, एरवी कुठे असतो माझ्याकडे हा वेळ. आणि काही प्रवास असे होतात की अरे यार, या ठिकाणी अजून मला 1-2 दिवस हवे होते, असं कसं पटकन वेळ. वेळ ही गोष्ट खूप इंटरेस्टिंगली आपण वेगळी अनुभवतो. मेन म्हणजे मला असं वाटतं की आपण प्रवास जेव्हा करतो त्यात ही एक जादू असते की मी नक्की कोण आहे या प्रश्नाचं दरवेळेला एक नवीन उत्तर मिळतं. ही किती मोठी जादू आहे.
हं.
मला असं वाटतं की आपण जेव्हा जेव्हा हा प्रश्न विचारतो ना स्वतःला की मी नक्की कोण आहे, हा अवघड प्रश्न आहे. दरवेळेला त्याचं उत्तर सापडतंच असं पण नाही आहे. पण मी जेव्हा जेव्हा प्रवास केलाय तेव्हा तेव्हा मला या प्रश्नाचं एक नवीन आणि वेगळं उत्तर मिळालंय. मला असं जाणवलंय की आपण आत्तापर्यंत जे जे होतो आणि पुढे जे जे होणार आहोत त्याचं ॲव्हरेज काढलं तर आपण आत्ता जे आहोत त्याचं उत्तर मिळतं.
हं.
मग जादू विचारली ना तुम्ही, मला वाटतं प्रवासाने मला एक जादूचा शब्द दिलाय आणि तो शब्द आहे आत्ता.
हं.
कारण मी प्रश्न विचारताना हा प्रश्न वेगळा विचारते आता स्वतःला. मी म्हणते मी आत्ता कोण आहे ह्याचं मला उत्तर मिळतं आणि ते बदलत राहतं दरवेळेला.
हं. वाह! वाह!
स्वतःला स्वतःबद्दल शिकवणारे इतके क्षण, स्वतःला नात्यांबद्दल, सृष्टीबद्दल शिकवणारे इतके क्षण तुझ्या आयुष्यात जेव्हा येतात आणि तू एकदम स्टिरिओटाइप्ड ट्रॅव्हलर बघतेस, 5 स्टार शिवाय खाली नाही, हां, किंवा अमुक एकाच ट्रॅव्हल कंपनी सोबत जायचं आणि 4 भोज्यांना हात लावून परत यायचं.
हं. <laughs> <laughs>
तर अशा स्टिरिओटाइप ट्रॅव्हलर बद्दल तुला काय वाटतं?
मला ना पूर्वी असं वाटायचं की हे काय आहे? का असं करतायत लोकं? का जायचंय आयफेल टॉवरला आणि मग म्हणायचं की मी वरण भात आणि वडापाव खाऊन आलो आयफेल टॉवरच्या. ते मला कळायचं नाही सुरुवातीला. पण हळूहळू मला ॲक्चुअली हेही समजलंय की प्रत्येकाला प्रवास ही गोष्ट सेमच आहे असं नाही आहे. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात त्याचा अर्थ वेगळा आहे आणि सगळ्यांनी माझ्यासारखंच प्रवास करावा असं अजिबातच नाही आहे. मूळ महत्त्वाची गोष्ट काय आहे की आपला कम्फर्ट झोन काय आहे तो ओळखायचा आणि त्याच्या पलीकडे जाऊन बघायचं, म्हणजे आपल्याला स्वतःची ओळख नव्याने होऊ शकते.
हं.
तर काही लोकांसाठी तसा म्हणजे स्टिरिओटिपिकल प्रवास सुद्धा कम्फर्ट झोनच्या बाहेरचा असतो.
हां.
घराच्या बाहेरच पडलेले जे नसतात त्यांच्यासाठी हाही प्रवास नवीन असतो. त्यामुळे मला असं मी आता शिकले की जज कोणालाच करायचं नाही. प्रत्येकाने प्रत्येकाचा प्रवास स्वतः ठरवायचा. म्हणजे मी असं म्हणेन की हे प्रत्येकाने शिकलं पाहिजे की आपला कम्फर्ट झोन कुठे आहे ते ओळखायचं आणि त्याच्या पलीकडे एकदा जाऊन बघायचं. म्हणजे आपली त्यात कुठेतरी एक वाढ होत राहते.
आपलं जे भारतीय मन आहे ते कितपत ह्या कम्फर्ट झोनला पुढे मागे करू शकतं गं? तुला काय, तुझा अनुभव काय?
<laughs> आपल्या कल्चरमध्ये ना इतके लेयर्स आहेत ना, खूप गोष्टी आपल्याला कम्फर्ट झोनच्या बाहेर जाण्यापासनं अडवत असतात.
हं.
खूप भीती असते की हे केलं तर काय होईल, ते केलं तर काय होईल, मग नोकरीत जाईल की काय, अशी सुट्टी, मग तिकडची लोकं वाईट निघाली तर काय, ह्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा, अशा टाईपचे इतके रिस्ट्रिक्शन्स आपणच आपल्याच मनात असतात आणि ते कल्चरल आहेतच, काही त्यातले नक्कीच आहेत.
हं.
त्यामुळे कमी बघितलंय मी स्वतः की लोकं त्या चाकोरीच्या बाहेर जाऊन प्रवास करतात.
लोकांना एक निश्चितता, सर्टन्टी पाहिजे असते कदाचित, नाही का?
हो.
आणि अशा तऱ्हेच्या प्रवासामध्ये खूप अनिश्चितता येऊ शकते किंवा तो अनिश्चिततेने भरलेला पण असू शकतो.
100%. हो, अगदी बरोबर आहे. आणि प्रत्येक आता जे एकदम हेक्टिक आयुष्य जगतात, ज्यांना एक म्हणजे प्रत्येक दिवस भरलेला असतो, अगदी प्रेशर्स असतात, अशा लोकांना प्रवासात तुम्ही श्रम करा असं म्हणलं कोणी तर म्हणजे मलाही वाटतं की का त्या व्यक्तीने श्रम करावे, कारण मनाला शांतता, सुट्टी ही तितकीच मोठी गरज आहे.
हं.
त्यामुळे असं मी खरंच कधीच कोणाला म्हणत नाही की सगळ्यांनी माझ्यासारखा प्रवास करा. मी फक्त म्हणते की जर 10 दिवसाची सुट्टी असेल तर असाही प्रवास करता येऊ शकतो. त्यामुळे जर कधी असं वाटलं की ओके मी करू शकतो असं किंवा मी करू शकते असं, तर नक्की प्रयत्न करा.
क्या बात है!
<chuckles>
नक्की प्रयत्न करा. आम्ही तुझ्यासारखा प्रवास करू का नाही माहीत नाही, पण तुझ्याकडून प्रवासाची स्फूर्ती मात्र आम्ही सगळेजण नक्की घेऊ.
<chuckles> हं, हं.
कारण आमच्या सगळ्यांचं आयुष्य एका रहाटगाडग्यात असतं, ते खूप कंडिशन्ड असतं आणि आमची सुट्टी पण आम्ही कंडिशन करतो.
हं.
म्हणजे फक्त एका कंडिशनिंगमधून आम्ही दुसऱ्या कंडिशनिंगमध्ये जातो.
हं.
त्याच्यामध्ये ना आम्ही स्वतःला, जगाला एक्सप्लोअर करतोच असं नाही. पण मला असं वाटलं की तुझ्या सगळ्या अनुभवांमधून तू एकाच वेळेला जगाला आणि स्वतःला अशी एक्सप्लोअर करतेस.
हं.
तुझा प्रवास आहे ना, तो तुझ्या मनाला सहिष्णू बनवणारा प्रवास आहे, तुझ्या मनाला नम्र करणारा प्रवास आहे.
हं.
आणि जर आपल्याला प्रवासातून हे इतके छान संस्कार मिळत असतील, नम्रतेचे, सहिष्णुतेचे, सहयोगाचे, प्रेमाचे, निरपेक्ष मायेचे, तर मला वाटतं आज तुझ्या निमित्ताने केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार ह्या ओळी आम्हाला सगळ्यांना नव्याने कळल्या.
हं.